महाराष्ट्राचे माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांचा राजकीय वारसा लाभलेले महाराष्ट्राचे विद्यमान गृह तथा महसूल राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी आपल्या कारकिर्दीच्या जोरावरती महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःचं एक अढळ स्थान निर्माण केलंय. सर्वसामान्यसह गोरगरिबांचा आधारस्तंभ म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्राचे विद्यमान गृह तथा महसूल राज्यमंत्री आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी खेड रेल्वे स्थानकावरती नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कोणी फुलगुच्छ देत तर कोणी अंगावरती भगवी शाल ओढत राज्यमंत्री योगेशदादा कदम यांना शुभेच्छा दिल्या. तर प्रसिद्ध दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी व्हिडिओ कॉलद्वारे राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. त्यावेळी मंत्री योगेशदादा कदम यांनी छावा चित्रपटाला शुभेच्छा देत हा चित्रपट आपण नक्की पाहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान उद्योजक शैलेश कदम यांनी मंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून छावा चित्रपटाचे 2 मोफत शो आयोजित केले. या विशेष शोचे उद्घाटन देखील योगेशदादा कदम यांच्या हस्ते आज करण्यात आले. त्यानंतर केक कापून योगेशदादांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. योगेशदादांनी चित्रपट पाहण्यासाठी आलेल्या जिल्हा परिषद शाळेतील लहान मुलांसोबत फोटो काढला आणि त्यांच्या शुभेच्छा देखील स्वीकारल्या. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त उद्योजक शैलेश कदम यांच्याकडून सोशल मीडिया आणि मोबाईलमध्ये हरवलेल्या युवा पिढीला प्रेरणा आणि नवीन उमेद देण्यासाठी धर्मवीर संभाजी महाराज यांचा जीवनावरती आधारित असलेला चित्रपट म्हणजेच छावा हा सिनेमा, या सिनेमाच्या फ्री शोचं आयोजन त्यांनी केलं होतं. छावा हा सिनेमा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी स्वराज्यासाठी दिलेलं बलिदान आणि शौर्याची गाथा सांगणारा असा सिनेमा असल्याने आजच्या या तरुण पिढीला संभाजी महाराजांचं कार्य निरंतर आठवणीत राहावं यासाठी योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त शैलेश कदम यांनी हा फ्री शो आयोजित केला. तरी आज मंगळवारी 18 फेब्रुवारी रोजी खेड शहरातील सिटी प्राईड आनंद या ठिकाणी दुपारी 12 ते 3 आणि 3 ते 6 अशा 2 शोला स्वराज्याच्या धाकल्या दिनींना रुपेरी पडद्यावरती पाहण्यासाठी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला.